आमदार संजय गायकवाड यांची जीभ घसरली, मतदारांना शिव्यांची लाखोली, अनेक अवमानजनक शब्दांचा वापर. वाद आणि आमदार संजय गायकवाड यांचा जवळचा संबंध आहे. काही महिन्यांपूर्वी ओबीसी नेते छगन भुजबळ यांना संजय गायकवाड यांनी शिवीगाळ केली होती. त्यानंतर राहुल गांधी यांच्या संदर्भात वाद निर्माण करणारे वक्तव्य केले होते. आता आमदार संजय गायकवाड यांनी मतदारांना शिव्यांची लाखोली वाहिली आहे. बुलढाण्यातील जयपूरमध्ये जाऊन मतदारांसंबंधित अनेक आक्षेपार्ह शब्द वापरले आहेत. मतदारांपेक्षा डॉट डॉट बऱ्या, मतदारांना फक्त दारू मटण पाहिजे, मतदार विकले गेले आहेत असे आरोप संजय गायकवाड यांनी केलेले आहेत. आणि आमदार संजय गायकवाड यांचा जयपूर येथे 2 दिवसांपूर्वी एका सत्कार कार्यक्रम झाला आणि त्यावेळी ते बोलताना त्यांनी आपल्याला मतदान कमी मिळाले याबाबत खंत व्यक्त केली. जाहीर भाषणात आमदार गायकवाड हे मतदारांवर भडकले असल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणाले, तुम्हाला फक्त दारू मटण 500 रुपये हवे, मतदार 2-2 हजारात विकले गेले, यांच्यापेक्षा डॉट डॉट बऱ्या या प्रकारे मतदारांना संजय गायकवाड यांनी शिवीगाळ केली. त्यांचा तो व्हिडिओ आता व्हायरल होतो आहे. व्हिडिओमध्ये आमदार संजय गायकवाड म्हणाले, तुम्ही मला एक मत देऊ शकत नाही, तुम्हाला फक्त दारू मटण हवं. मी कोट्यवधींची कामे केली तरीही लोकांनी मला मतदान केलं नाही. मी अब्जावधी रुपयांना लात मारली, शेवटी सत्याचा विजय झाला. माझ्या विरोधात सगळे विरोधक एक झाले, परंतु ते सगळे लटकले.
आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे 2-2 हजारात विकले गेले कोसाने, 2-2 हजारात, 5 हजारात, याच्यापेक्षा तर झाल्यापेक्षा.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.